आज आपण योग दिन किंवा योगाचे महत्त्व यासाठी निबंध पाहणार आहोत. योगा ही भारतीय संस्कृतीची देणगी आहे. योगाचे महत्त्व भारताने संपूर्ण विश्वाला पटवून दिले आहे. त्यामुळेच 21 जून हा दिवस योग दिन म्हणून साजरा केला जातो. सन 2015 पासून हा दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर साजरा केला जातो. तन आणि मन यांचा एकत्रित व्यायाम म्हणजे योगासन होय. योगा म्हणजे मानवजातीसाठी एक उत्तम देणगी आहे. ती आपल्याला निरोगी राहण्यास मदत करते. आपल्या जीवनात योगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. नियमित योगा केल्यास ताणतणावापासून तुम्हाला मुक्ती मिळू शकते. सकाळी उठून रोज प्राणायाम केल्याने आपण पूर्ण दिवस उत्साही राहतो. योगा केल्याने वजन नियंत्रणात राहते. योग आपल्याला शिस्त लावतो, तसेच प्रत्येकामध्ये सकारात्मक दृष्टिकोन येतो. आपल्या आजच्या धावपळीच्या युगात प्रत्येकाला मानसिक तणाव फार आहे आणि आपल्याला तणावमुक्त होण्यासाठी चांगल्या आरोग्याची आवश्यकता आहे, जे आपल्याला व्यायाम त्यामध्ये योगासने केल्यामुळे मिळू शकते. व्यायाम केल्याने मन प्रफुल्लित आणि आनंदी राहते. मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी देखील व्यायाम मदत करते. नियमित योगासने ही महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. जगात शांतता निर्माण करण्यासाठी योग महत्त्वाचा ठरू शकतो. प्राचीन काळापासून वैदिक परंपरेनुसार भारतात योगाभ्यास केला जातो. भारतात योगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पतंजली मुनींच्या काळापासून योग हा भारतात रुजत आहे. 20व्या शतकातील स्वामी विवेकानंदांनी भारतात क्रांती घडवून याचा प्रचार केला. सध्या भारतात रामदेव बाबा, आर्ट ऑफ लिव्हिंगचे रविशंकर यांच्या माध्यमातून योगाचा प्रसार होत आहे. 21 जून हा दिवस जगभरातील अनेक देशांमध्ये सर्वात मोठा दिवस असतो. त्यामुळे दिवसाला विशेष महत्त्व आहे. म्हणून हा मोठा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यासोबतच योग ही भारतातील 5000 वर्ष जुनी शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक साधना असून ती शरीर व मनात परिवर्तन घडवून आणते. निबंध आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.